I don't understand why you're thinking no. You had me at low.
Good morning मित्रांनो, welcome to new vlog. तर मित्रांनो, पुन्हा आलो मी आपल्या नवीन घराकडे आणि सकाळचे दहा वाजता आहे. कारागीर तर आले नाही अजून. मी आल्यानंतर पहिले साफसफाई केली आणि शरद भाऊंना बोलवलं, त्यांच्यासोबत चहा पण घेतला. शरद भाऊंशिवाय चहा पण घेत नाही मी सकाळचा. आलो इथे की शरद भाऊंना पहिले बोलवतो आणि त्यांच्यासोबत पहिले चहा घेतो, मग कारागीर येतात आपले. तर घराचं आता जवळजवळ माझ्या मते आठ ते दहा दिवसांमध्ये फर्निचरचं पूर्ण काम होऊन जाईल. आता राहिलं फक्त टी व्ही पॅनल, शीट कमी पडले होते लॅमिनेट, ते मी डिमांड दिलं आहे, आता ऑर्डर केलेली त्याची, तर येण्यासाठी दोन दिवस लागतात. ते इथं अवेलेबल नसतात, ऑर्डर द्यावी लागते त्याची, मग ते ट्रान्सपोर्टने येत असतात पुण्यावरून दोन दिवसामध्ये. तर मग त्यांना येण्यासाठी दोन दिवस जातील. बाकीचं आता किरकोळ काम आहे ते दोन दिवस करून घेतील कारागीर जे आहेत. म्हणजे जसं हँडल वगैरे लावायचे असतील, वॉर्डरोबचे लॉक लावायचे असतील, ते सर्व आता दोन दिवसामध्ये पूर्ण करतील. काम आहे तसं, असं नाही की शीट नाही म्हणजे काम नाही त्यांना, तर काम आहे ते करून घेतील आता बाकीचं काम. काल आपलं सिटिंग जे होतं सिटिंगचं पण पूर्ण झालेलं आहे काम. आता किरकोळ काम दोन दिवसात करतील, मग नंतर आपलं टी व्ही पॅनल जे आहे टी व्ही पॅनलचं काम चालू होणार. मग पहिले लोकं म्हणायचे ना, ती म्हण मला नक्कीच म्हणजे आता लागू पडते. पहिले लोकं म्हणायचे की घर पाहावे बांधून आणि लग्न पाहावे करून, अशी एक म्हण आहे बघा, सेम तसंच आहे. एक वर्षांच्या वरती कालावधी झालेला आहे. मी पण कंटाळलो आहे आता घरासाठी, कारण की लक्ष द्यावं लागतं, मटेरियल आणायचं, सर्व गोष्टी करायच्या, त्यामुळे थोडंसं तकलीफ होतेच घराच्या कामामध्ये. पण चला ठीक आहे, आपलं स्वतःचं घर आहे तर आपल्याला ते करावंच लागेल, तेवढ्या गोष्टी तर आपल्याला कराव्याच लागतील. ठीक आहे. ही सिटिंग, याचे टॉप पण टाकून झालेले बघा, म्हणजे खाली ड्रॉवर पण असतात बघा, काहींचे बनवलेले असतात. मी ते ड्रॉवर नाही बनवले याच्यासाठी, तर असे टॉप टाकलेले म्हणजे वरतून उघडायचे. टेबलचं पण बरंचसं काम झालेलं आहे, टेबल पण जवळजवळ बनलेलाच आहे. आता याचे हँडल वगैरे, जसं ड्रॉवर आहे त्याचं हँडल लावायचं, हे बाकी हे किरकोळ कामं आज व्हायला पाहिजे माझ्या मते. हे बघा, याचे डोअर आहे इथले, हे पण कंप्लीट झालेले घासून, हे लावायचे बाकी फक्त, इथं फिटिंग बाकी आहे त्यांची.
हा.
समोसे पण आणले ते, समोश्यांचा पण स्वाद घेतला आम्ही. मस्त ममतामधून आणलेले समोसे, क्वालिटी चांगली ममता स्वीटची.
भारी क्वालिटी माहिती आहे
मुलं पण आले होते बाईकवरती. थोडं टाक पाणी.
का? झाला ना पॉईंट आहे.
त्यांना मी गुलाबाचं झाड होतं वरती कुंडीमध्ये, ते काय व्यवस्थित आलं नाही, त्यामुळे मग त्यांना म्हटलं खाली लावून द्या इथं.
हात
त्यांनी इथं खाली लावलेले बघा झाडाला.
थांब थोडं पॉईंट
आदो आणि श्रेयस पण आलेले होते. थोडं टाक खायचं
पैसे असेल ना बरं का?
कैची नाही एवढं का
संध्याकाळच्या वेळेला कापू आपण.
ते झुमकायचं माहिती आहे का? नाही ते चालत नाही माहिती आहे का मग?
कुठं टाक, ते खराब व्हायला लागलं होतं झाड. हे बघा, याच्यावरती रोग पडला होता शरद भाऊ.
हा.
हे बघा ना, नाहीतर सुरुवातीला बघा किती मोठं फुल आलं होतं याला, खराब झालं होतं. ते बाहेर लावून दिलंय मग खराब होऊ नये त्यामुळे, नाही तर कुंडीमध्ये येत नव्हतं ते व्यवस्थित, चांगलं येत नव्हतं कुंडीत ते.
नाही बस. कुंडी झाड येतच नाही हो ते ना, फक्त जमिनीतच.
हम्म आदू हे ठेव वरती, आपण याच्यात दुसरं झाड लावून देऊ.
जमीन जमीन हा दुसरं आणून लावा माहिती आहे का? शिवची आणायची शिवची.
हम्म हे पण फुल येत आहे पण बघा ते रोगामुळे खराब होऊन चाललं बघा.
हा. रोग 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 हम्म.
हे बघा आपोआप तुटू राहिलं ते,
रोग. हा रोग आला ना. ते काय काय नाही.
नाहीतर पहिलं फुल जे आलं होतं ना ते एकदम मस्त आलं होतं.
काय नाही किड्या खाल्लं माहिती आहे का ते?
किडे लागलेले बारीक बारीक याला.
हा.
याच्यात पण ही कळी आलेली ना, याला पण दिसतंय थोडं.
हा. किडीने खाल्लं किडीने.
हे कुंद्याचं झाड.
हम्म. ते काय बार आला ना.
तर आत्ताच घरी आलोय, ड्रेस वगैरे बदलला, हातपाय धुतले, आता जेवण पण करतो. दुपारी मला वेळच होत असतो दीड दोन वाजता जेवण करण्यासाठी. आज थोडं रिलॅक्स होतो, आज काही जास्त धावपळ माझी झालेली नाही आहे. जेवण करतो, थोडा आराम करतो, मग साडेतीन चार वाजता कारागिरांचा चहा घेऊन जातो. आज बनवलेली शेवग्याच्या शेंगांची भाजी, भात आणि चपाती, सोबत कांदा पण. चहाचा पण टाईम झाला आहे. थर्मस काम येत आहे बघा आर्मी कॅन्टीनचं चहासाठी. चहा घेऊन जातो आता कारागिरांना. हैंडल लगने से अभी मस्त दिख रहा है, ब्लॅक कलर इसके साथ.
हैंडल से भी लुक आता है थोड़ा.
हे लॅमिनेट थोडं पाण्याने भिजलं होतं, कारागिरी कोणीतरी पाणी पिले वाटतं जारमधून, तो टॅप ओपनच सोडला, पूर्ण शीट जे आहे ना ओलं झालं होतं. मग थोडंसं उन्हामध्ये टाकलेलं आहे त्याला, बघितलं नसतं तर पूर्ण शीट मग खराब झालं असतं रात्रीतून. सुकत आलं आहे त्यामुळे अडचण नाही आहे काही.
मग
हँडल पण वॉर्डरोबचे वरचे लॅप जे आहे ना त्याचे फिट झालेले आता छान दिसत आहेत.
आम्ही गाय पण घेतल्या तिकडे चारायला आज.
तुम्ही चारायला काय घेतले काय?
हा, दोन गाय घेतल्या मी आज चारायला. दररोज सकाळ संध्याकाळ दोन टाइम चारायचे गौशाळाच्या.
कोणत्या गोशाळेच्या? गोशाळेच्या काही घेतल्या.
पुण्य तरी लागेल मला, आहे का नाही?
इकडे मिरर ड्रेसिंग या साईडला
हा
याचं पण झालेलं आहे. बेडचं बघा शरद भाऊ, हे सामान अजून पण पडलेलं आहे बेडवरती असंच.
हा हा
एम सील आहे त्याच्यात,
अहो माझ्याकडे लय मोठं होतं.
एम सील. शरद भाऊंच्या बागेत पुन्हा चक्कर मारण्यासाठी आलो होतो. आता त्यांचं पुन्हा नियोजन भेंड्या लावायचं.
हा, मारा चक्कर.
या जागेत लावायच्या का भेंड्या?
हा, उद्या इथं लवकर मग काय
इथं पण साफ करून घ्यावं लागणार तुम्हाला शरद भाऊ.
उद्या. हा, काय ते नाले करायच्या, गवत काढून घ्यायचं. हम्म.
मेथीची भाजी आली तुमची पुन्हा.
हा, मी ते
तुम्ही मस्त भाजीपाला तयार केला इथल्या इथंच.
हा, कुठं गावात जायचं नाही, काय जायचं नाही, इथंच खायचं.
हे बघा, ही मोकळी जागा आहे ना शरद भाऊंना इथे, त्याच्यामुळे इथं भाजीपाला वगैरे करता येतो पूर्ण.
हम्म. हम्म.
ते जागा साफ करून घेतात, तसं इथं केलेली आहे साफ, इथं लावले, या जागेवरती लावले, इथं मेथी लावली, त्या बाजूला कोथिंबीर, ह्या बाजूला पण कोथिंबीर,
हा हा, इथं पण झाड आहे ना. हम्म. हा,
पूर्ण एरिया त्यांनी भरून टाकलेला आहे. आता इथं भेंडी लावायची उद्या.
भेंडी भेंडी.
मस्त घरच्या घरी खायला पण होतं.
हा, बघा भेंडी. कोथिंबीर कशी आहे?
कोथिंबीर हिरवीगार झाली,
तेच दार दिसू ना तिला चमकायची ना. हम्म.
चमक मारते चांगलीच. ये चैन लगाने से भी ठीक रहता है ना डोर को.
हाँ, ज़्यादा नहीं खुलता ना, नहीं तो वो पीछे का टूट जाता है।
तर मित्रांनो आता संध्याकाळचे जवळजवळ साडेसहा वाजलेले आणि कारागीर पण लवकर सुट्टी करतील. रविवारी शक्यतो ते लवकर जातात, नाईट करत नाही. आज त्यांनी बरंचसं काम केलेलं आहे आणि दोन दिवस मार्केट पण बंद होतं. <laughs> पण मी मार्केटला नेहमी बघत असतो, जरी मार्केट बंद असेल ना तर डेली मार्केटला बघितल्याशिवाय होतच नाही. अभ्यास नेहमी चालूच असतो मार्केटचा. आणि उद्या आता मार्केट ओपन होईल, बघूया मार्केटमध्ये उद्या काय होतं आहे. आणि त्यामध्ये यू एस ट्रेड डील सर्वांना माहिती आहे, भारत आणि अमेरिकेमध्ये जो व्यापार होणार आहे. आता बघा संबंध पण तसे चांगले, एक पॉझिटिव्ह न्यूज आहे मार्केटसाठी ती पण, आणि आपल्या भारतासाठी पण एक पॉझिटिव्ह न्यूज असणार ते. जर बघू तर बघूया मग काही इम्पॅक्ट मार्केटवरती पडतो का त्याचा. काही वेळेला असं पण होऊ शकतं की ह्या डीलमुळे जसे चार पाच दिवसांपूर्वी मार्केट गॅपअप झाले होते ना, तर तसे मार्केट गॅपअप पण होऊ शकतात. तर तो गॅपअप होतो की नाही सकाळी आपल्याला समजेल, गिफ्ट निफ्टी फ्युचरवरून पण समजेल. जर गिफ्ट निफ्टी फ्युचरवरती असेल ना ओपन झालेलं गॅप ओपन झालेलं तर आपल्याला लक्षात येईल ती गोष्ट. बघूया मग काय होतं सकाळच्या वेळेला. आणि सोने चांदी आहे, त्यांच्यामध्ये पण तेजी बनते का ते पण आपल्याला समजेलच. त्या सकाळी मी पण नसणार आता कामाकडे, दुपारनंतरच कामाकडे येणं होईल आता. <clears throat> दोन तीन वाजतील शक्यतो. मग बघूया, मार्केटला पण जास्त बघणं होणार नाही माझं. एखाद्या वेळेला तिथे कार्यक्रमामध्येच मग मार्केटला बघावं लागेल. मार्केटचं असं असतं ना, कार्यक्रम असू द्या नाही तर काही असू द्या, शेवटी लक्ष तिथे जातच. ठीक आहे, चला मग आता कारागीर पण जातील, मी पण लाईट वगैरे लावतो घराचे आणि जातो. तर उद्या पुन्हा आपण भेटू अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. जय हिंद.